नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील एका तरुण विवाहित महिलेच्या आत्महत्येच्या घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेलं. ही घटना केवळ पोलीस केस नाही, ही घटना एक आरसा आहे आपल्या समाजाचा, न्यायव्यवस्थेचा आणि सोशल मीडियाचा. Vaishnavi Hagavane एक तरुणी आई झाली, सून झाली, पत्नी झाली आणि शेवटी मरण पावली, आत्महत्या केली. ती मेली आणि लगेच समाजाने, मीडियाने आणि सोशल मीडियावरच्या लोकांनी निर्णय दिला की सासरकडचेच दोषी. पण खरंच का? न्यायव्यवस्थेचं काय? कायदा काय सांगतो? आणि एकतर्फी आरोपामध्ये दुसऱ्या बाजूला कोणी ऐकून का घेत नाही? भारतीय न्यायसंहिता म्हणजेच BNSच्या अंतर्गत जर एखादी विवाहित स्त्री 7 वर्षाच्या आत मरण पावली आणि तिला छळ दिला गेला तर तिच्या नवऱ्यावर आणि सासरच्यावर भारतीय न्यायसंहिताच्या कलमांतर्गत दहेज मृत्यूचा म्हणजेच हुंडाबळीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. मात्र वैष्णवी आणि Shashank Hagavane यांचा विवाह हा प्रेमविवाह होता. कोणत्याही प्रकारचा दहेज किंवा जबरदस्तीचा पुरावा नाही. त्यामुळे केवळ आत्महत्या झाली म्हणून लगेच नवऱ्यावर आरोप ठेवणं कायद्याच्या चौकटीत कसं काय बसवण्यात आलं? मुलगी मेल्यानंतर काही तासातच समाज आणि मीडिया न्यायालय झालं. व्हिडिओ क्लिप्स, भाषणे आणि हॅशटॅग ट्रेंड करू लागले. #justiceforVaishnavi, #arrestShashank असे हॅशटॅग ट्रेंड करू लागले. मात्र FSL report आणि पोस्टमॉर्टम स्पष्ट सांगते, हा मृत्यू गळफास घेऊन झालेला आहे. पण या भावनिक लाटेमुळे सत्य दबून जाते. कोणी विचारत नाही की दुसरी बाजू काय आहे. हे पारंपरिक अरेंज मॅरेजचं प्रकरण नाही. ही वैष्णवी आणि शशांक यांचा विवाह हा प्रेमविवाह होता. सर्वात धक्कादायक आणि महत्त्वाची बाब म्हणजे वैष्णवी स्वतः तिच्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन शशांकसोबत पळून जाण्याच्या तयारीत होती. मग हुंडाबळी कसा? कारण वैष्णवी ही शशांकवर प्रेम करत होती. तिच्या काकांनी माध्यमांना सांगितलं की वैष्णवीने त्यांना फोन करून सांगितलं होतं की मी शशांकसोबत पळून जात आहे. तेव्हा तिचे वडील म्हणजेच वैष्णवीचे वडील ICUमध्ये होते, तरीसुद्धा ती आपल्या प्रेमसंबंधावर ठाम होती. यावरून हे स्पष्ट होतं की इथे पैशाचा प्रश्न नाही तर प्रेमाचा प्रश्न होता. हा विवाह तिच्या पूर्ण स्वेच्छेने झाला होता. तिला कोणतीही सक्ती नव्हती. उलट तिने घरच्यांना न सांगता पुढाकार घेतला होता. ती मानसिकदृष्ट्या स्वतंत्र निर्णय घेणारी एक महिला होती. यानंतर दोघांनी लग्न केलं आणि संसार थाटला. एका बाळालाही जन्म दिला. मात्र घरगुती वाद, मातृत्वाचा मानसिक तणाव, पूर्वीच्या नात्यातील भावनिक गुंतवणूक हे सर्व वैयक्तिक संघर्ष तिच्या निर्णयात सहभागी होते आणि तिने गळफास लावून आत्महत्या केली.
त्यात सासरच्यांना दोषी धरून तुरुंगात टाकणं म्हणजे न्याय नाही, तो एक सामाजिक दबावाचा परिणाम आहे. Shashank Hagavane आरोपी म्हणून समाजासमोर उभा आहे, पण त्याचं दुःख कोणी ऐकणार नाही आहे. एक बाप आपल्या बाळासाठी, एक नवरा जो आपल्या पत्नीवर प्रेम करत होता, एक सामान्य मुलगा ज्याचं संपूर्ण कुटुंब बदनाम झालं आहे. मुलीचं दुःख मान्य आहे, पण बाळाचं काय? त्याच्या वडिलांचा हक्क, त्याच्या आजी आजोबांचा हक्क कुठे गेला? भारतामध्ये अनेक उदाहरणं आहेत जिथे सासरच्याकडून लगेच आरोप झाले, पण शेवटी ते निर्दोष मुक्त झाले. ज्यामध्ये Rajesh Sharma versus state of UP 2017, 498Aचा गैरवापर, Priya versus state of Karnataka 2021, फसव्या चिठ्ठीचा मुद्दा. NCW report 2022नुसार 27% केस खोट्या किंवा अपुऱ्या पुराव्यावर आधारित आहेत. या केसमध्ये स्पष्ट होतं की पुराव्याविना फक्त भावनावर न्याय दिला जातो, तेव्हा अनेक निष्पाप आयुष्य उद्ध्वस्त होतात. या संपूर्ण प्रकरणात सगळ्यात निष्पाप बळी कोण ठरतोय, तर ते आहे तिचा लहान मुलगा. आई गेलीच, पण वडिलालाही तुरुंगात डांबलं तर कोण वाढवेल त्या बाळाला? कोण देईल त्याला स्थैर्य? भारतीय कायद्यानुसार वडिलांनाही मुलावर तितकाच अधिकार असतो, पण सध्या बाळही राजकारणात, भावना आणि आरोपात हरवत चालला आहे. या प्रकरणात महिला आयोग स्वतःच न्यायालय ठरत आहे. चौकशीपूर्वीच सासरच्याकडे बोट दाखवणं, सोशल मीडियावर भावनिक व्हिडिओ, आयोगाच्या नेत्या हे खून आहे असं ठामपणे सांगत आहे. महिला आयोगाचं काम आहे सत्य समोर आणणं, पण येथे कार्यकर्त्या स्वतःच निर्णय घेत आहेत. याविषयी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण आहे की महिला आयोगाचे कर्तव्य, त्यांचे अधिकार, त्यांचं काम काय आहे. तुमच्या समोर एक प्रश्न आहे, मुलगी मेल्यावर समाज, मीडिया, आयोग, राजकारण हे सगळं का सासरच्यांनाच दोषी ठरवतं? कायद्याने हे का विचारत नाही की सत्य कुठे आहे? आत्महत्यामागचं खरं कारण काय आहे? काय खरंच नवरा एकटाच जबाबदार आहे का? न्याय म्हणजे भावनावर निर्णय देणं नाही. न्याय म्हणजे दोन्ही बाजू ऐकणं आहे. न्याय म्हणजे समाजाने संयम बाळगणं आहे.
आणि या केस लॉज जर तुम्हाला डिटेल्समध्ये वाचायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या केस लॉज डिटेलमध्ये मी त्याची लिंक्स देत आहे. यूट्यूबवर अशा कायदेशीर आणि समाज प्रबोधनात्मक व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.